श्रावण हा व्रतवैकल्याचा महिना असल्याने श्रावण महिन्यात देवदर्शनासाठी असंख्य भाविक गर्दी करत असतात. या श्रावण महिन्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि श्री आशिष महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण श्रावण महिनाभरात त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या भाविकांसाठी त्र्यंबकेश्वर येथील परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रमामध्ये संगमनेर येथील भक्त परिवाराच्या वतीनं दररोज महाप्रसादाचं वाटप करण्यात येत असून या महाप्रसादाचं वाटप संगमनेर येथील दिलीप अण्णा शिंदे, आबासाहेब थोरात, संजय महाराज देशमुख, ॲडव्होकेट तानाजी गायकवाड, कुणाल सेठ दंग तसेच आश्रम व्यवस्थापक श्री नितीन देवरे, श्री बाळासाहेब पवार, श्री गजानन बापू देशमुख यांच्या वतीनं करण्यात आले. तसेच बुधवारी शिवसेना त्र्यंबकेश्वर उपतालुका प्रमुख शिवाजी भाऊ कसबे यांच्या हस्ते महाप्रसादाचे खिचडीचं वाटप करण्यात आलं.
आज गेल्या श्रावण महिन्यात दरवर्षीप्रमाणे गगनगिरी आश्रम या आश्रमातर्फे येणाऱ्या भाविकांना त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो की येणाऱ्या भाविकांसाठी तुम्ही हा जो उपक्रम या ठिकाणी राबवला की खरोखर तुम्हाला धन्यवाद देतो. आणि याही पुढच्या वर्षीसुद्धा जी काही मदत लागेल त्या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रयत्न करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि निवृत्तीनाथ यात्रा असेल, अनेक उत्सव असतील, त्या उत्सवामध्ये गगनगिरी आश्रम या ठिकाणी सर्व कर्मचारी त्या ठिकाणी भाग घेतात. आणि हे जे अन्नदान आहे, हे अन्नदान कायमस्वरूपी भाविकांसाठी तुम्ही चालू ठेवावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो.
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.
परिवार संगमनेर व गगनगिरी महाराज आश्रम संतनगरी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर यांच्यातर्फे दरवर्षी श्रावण पूर्ण मासात खिचडी, साबुदाणा, राजगिरा लाडू यांचे वाटप करण्यात येते. दर सोमवारी 1000 लिटर दूध असतं. 1000मध्ये 8000 लोक दुधाचा प्रसाद घेतात. तसेच 10,000 लाडू राजगिराचे असतात आणि सर्व खिचडी मिळून ही साबुदाणा वगैरे असे 250 किलोची खिचडी होती. त्याच्यात जवळपास 2000 ते 2200 भक्त लोक प्रसाद घेतात. संपूर्ण श्रावण मासात 7,500 खिचडीचे वाटप होते. एकूण ते 54,000 लोकांना खिचडीचे वाटप केले जाते. तसेच संपूर्ण श्रावण मासात 40,000 राजगिरा लाडू सर्व शिवभक्तांना वाटप करण्यात येते. एकूण श्रावण मासात 4000 लिटर मसाला दुधाचे वाटप होते. ते सर्व 32,000 लोकांना वाटप करण्यात येते. हे सर्व गगनगिरी महाराज भक्त परिवार, हे सर्व परमपूज्य खोपोली मठाचे मठाधिपती परमपूज्य श्रद्धेय आशिष महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रेरणेने हे चालत आहे.
दर दिवशी
तसेच संगमनेरचे दिलीप अण्णा शिंदे, संजीव महाराज देशमुख, गायकवाड नाना, आबासाहेब शिंदे थोरात यांचे सर्व मोलाचे सहकार्य आहे. तसंच इतर सेवेकरी जे भक्त मंडळ आहे संगमनेरमध्ये यांचं योगदान आहे.
त्र्यंबक नगरीमधलं रोज रोज सकाळी एक एक अधिकारी बोलून हे शुभ मुहूर्त केला जातो.
दर्शन
जय परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.